चला तर आज आपण ढबू मिरचीची भरलेली भाजी कशी करायची ती दाखवते. त्यासाठी साहित्य लागणार आहे एशेल तेल, खोसलेलं खोबरं, ओलं खोबरं, डाळीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट, मीठ, थोडीशी चवीनुसार साखर आणि तिखट. तिखट हे ऑप्शनल आहे. आणि हे ढबू मिरची आहेत, ह्याच्यापेक्षाही बारीक बारीक मिळतात, पण मला ह्या मिळाल्या मी घेतल्या. आणि अशा रीतीनं हे चिरून घ्यायचे आहेत. याच्यापेक्षा बारीक जरी घेतलं तरी तुम्ही चालेल. आता आपण हे सर्व पदार्थ एकत्र करून घेऊया. छानपैकी ते एकत्र करून त्यामध्ये 2 चमचे, त्यातील एकच चमचा तेल बास होतोय. डाळीचं पीठ असल्यामुळे शिजण्यासाठी आपण हा तेलाचा वापर करत आहोत. तेल घातल्यामुळे आपल्याला शिजण्यास लवकर मदत होते. छानपैकी सगळं मिक्स करून घेतल्यास चव लागते. हे बघा, आणि अशा रीती आपण कशी वांगी भरतो तशी त्याप्रमाणेच आपण हे ढबू मिरचीसुद्धा भरून घेत आहोत. दाबून भरण्याची गरज नाही, वाफेवरती शिजेल ते. तर आपण भराभरा सगळ्या भाजी पहिला ढबू मिरची भरून घेऊ. बघत असाल आपल्या सगळ्या ढबू मिरच्या आता ह्या भरून झालेल्या आहेत. थंडीच्या दिवसात ही भाजी पण छान वाटते गरम गरम खाण्यास. तेल तापत ठेवलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, हळद घातलेली आहे. त्यामध्ये आपण हे भरून ठेवलेले ढबू मिरची जे आहेत ते आपण सोडत आहे. ते सर्व सोडून झाले की 2 मिनटं आपण काय करायचं आहे, झाकून ठेवायचं नाही आहे, लगेच परतून घ्यायचं आहे आणि मग 2 मिनिटांनी झाकून ठेवायचं आहे. म्हणजे सगळ्या तेलामध्ये ते भिजलं पाहिजे अशा प्रकारे ते जरासे परतून घेऊन मग झाकून ठेवायचे आहे. ही भाजी कशी करायची म्हणजे मंद आचेवर ठेवून 2-2 मिनिटावरती परतून घ्यायची आहे. जर मोठा गॅस तुम्ही केला तर भाजी सगळी करपून जाते. हे बघा, 2 मिनिटातच भाजी कशीही भाजून आलेली आहे. आता दुसरी बाजू आपण भाजून ठेवूया, दुसऱ्या साईडला फिरवून आपण ठेवायचं, म्हणजे हे पूर्ण भाजलं जातं. आणि तेल घातल्यामुळे आतल्या डाळीचं पीठ पण छान शिजलं जाईल. हे बघा, आणि एकदा मी झाकून काढलेली आहे. तर आपली भाजी अर्धी कच्ची जरा शिजलेली आहे, तरी आणि एक 5 मिनटं ठेवली होती. किती छान शिजून झालेली आहे आपली भाजी तयार. बघत असाल, ही भाकरीबरोबर दही भाकरी भाजीसुद्धा चालेल किंवा चपातीबरोबरसुद्धा खातात. आता पोरांना काही चपातीबरोबर पण ही भाजी खातात. आवडल्यास करून पहा, लाईक.